तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आता आम्ही लाव खणीवरना पिऊन आणि आता आम्ही जाता आहो भाजी काढूसाठी रानभाजी. आणि आता हे मुंबईत जातात, तर ह्यांका रानभाजी हवी हा. तर चला आता जाऊया आपण मुंबईक नेऊसाठी भाजी शोधूक. चला. भाजी भाजी काय करता तर बघा, व्हाळात मरणाची भाजी हा. एका आमच्याकडे बोलतात अळू. तर ह्या बघा किती हा अफाट असा बघा, एकच नंबर ही भाजी हा. तर ही आम्ही नंतर काढता येताना, पण आता आमका हवी हा भारंग्याची भाजी, तर त्याच्यासोबत आम्ही आहो सध्या. इकडे इला दोघांच्या मळ्यात, इकडे भाजी शोधताव. तर बाबलो म्हणता हय भाजी नाही हा, भाजी नाही असा होणार नाही, आपण शोधू हवी. हा, भाजी तर शोधू हवी. चल चल, इकडे चल, इकडे बाहेर ये, इकडे बाहेर ये. चला आपण.
इकडे कोट्टा मळा नाही तुझं. मी सांगते ना, होय ना?
चल दाखवते भाजी.
हा, कोट्टा मळा.
तर बघा इकडे आम्ही फिरत असतोय, तर माका माहीत आहे भाजी खय खय ती थोडीफार, कारण माझी ढोरा इकडे आहे, सर्व आणतोय मी. तर ह्यांका काय माहीत नाही हा. हे मुंबईवाले होत. तर रानभाजी ती आपण शोधूया, शोधल्यावर सगळा सापडता. तर आपण एकदम फ्रीमध्ये, 1 रुपये कोणाक देऊ नको, घ्या काढायची आणि घरात घेऊन जायची, मस्तपैकी बनवून खायची. तर आपल्या शरीराक चांगली असता ही पालेभाजी. तर आता आमका शोधूची पहिली भारंगेची भाजी, त्याच्यानंतर बाकीची भाजी शोधणार आम्ही. पहिले भारंगेच्या शोधात आहो. हे बघा, आता आम्ही फिरता आहो भारंगी शोधूसाठी तुझं मळ्यात. इला होता इकडं, भाजी शोधत शोधत इला इकडं. नाही, ह्यो बघा, ह्यो कसं फिरता.
बाबलो बघा आमचो काय फिरता.
आपल्याक काय भाजी बिजी काय माहीत नाही खय ती. मग इकडे फिरताव फिरताव फिरताव. अरे ही बघ, ही बघ, ह्यो भाजी. तर ही बघा, होय भाजी भेटली, भारंगेची भाजी. काढ रे. ही बघ कुठे हे कुठे कुठ बाब्याक नाही कळणार.
बाब्या, पाठी बघ, बॉडी काय?
तर बॉडी बरोबर ये कुठ ना. हा, कुठ कुठ हा.
पुरा बॉडी एवढा.
ह्यो बघा.
ही पण.
ह्यो आता एका सांगलं ही भाजी कुठं.
ही नाही.
ही कोण?
तर ते कुरडूची भाजी कुटूक लागलो. अरे भाजीच भाजी रे.
छत्रीत टाक, छत्रीत.
छत्रीत टाक.
आणली.
ही भारंगेची भाजी हा.
याची कुरडूची काढतो.
ती पिशवी काय मागायची आपली?
पिशवी काय या? सगळी
मग ती पिशवी.
तर बघा इकडे भाजी भरपूरच हा. मगाशी कमी वाटत होती पण बघा इकडे भरपूर अशी भाजी हा. हे का बोलतात?
रानभाजी, रानभाजी.
रानभाजी. ही खयची भाजी हा?
कुरडूची.
हा, तर कुरडूची भाजी.
ही भानग्याची भाजी.
ही भांग्याची भाजी.
ही औषधी भाजी.
ही औषधी भाजी हा, भांग्याची भाजी. हा, एकदम आयुर्वेदिक. आणि खयची भाजी काढूया?
आता आळू काढूचा.
हा, अळू काढूचा तुमका दाखवलंय थंय. त्या अळू हा. हा, अजून बोल काय त्या काय अजून काय काढूचा? इथे बघ, इथे भाजी आहे पुढ्यात.
भाजी.
अरे एकाला पण नाही पुरणार ही.
एकाला पुन्हा नाही, भरपूर शोधूया अजून. एकाला पुन्हा काय, ही किती थोडी आहे ही भाजी.
चल भानग्याची काढूया ना आधी.
ही कोणती?
हा, काढ ती.
पण काढ. पिंटू काढता एक नंबर भाजी आहे.
हा
एक नंबर भाजी आहे मित्रांनो, या इकडं मस्त भाजी भेटेल, आयुर्वेदिक.
हा, भाजी भेटेल. हा,
जपानी.
जपानी लावणी.
तर भांग्याची भाजी राहिली कुठला. तर चला पुढे जाय तिकडं. मी पटापट काढीत नाही रे.
तू काढ.
आत्ता बघा हे इले इकडे पोस्टा माळाक. इकडे भाजी होते इकडे, हे इकडे भेटत भाजी. चला हे बघा इकडे, इकडे पण आता अडचण झाली. हे पण भाजी एका भेटली हा तर काढतच होत. हे बघा, बरोबर बरोबर हा. इकडे मॉप भाजी आहे बघ इकडे. ती बघ थंय.
भाजी आहे,
बघ काढा, शबास. तर उठविता रे. हे ते बघ, ती काढ बाब्या, ती बघ थया.
बघा मित्रांनो, आम्हाला हेमंत दादा भेटलेला आहे.
तर आता आम्ही
कुठे आहे दाखवा जरा जरा दादाला.
हा आता ते बघ इकडे हेमंत शेठ, किल्लारी बैलाचे मालक इकडे.
पिंटू भारी करता.
आम्हाला भेटलेले आहेत अशा प्रकारे भाजी काढता काढता.
हा, भाजी काढता काढता भेटले किल्लार बैलाचे मालक हेमंत शेठ.
आता आम्ही त्यांना जाऊन भेटतो, इंटरव्ह्यू घेतो.
भेटतो, त्यांचा इंटरव्ह्यू घेतो, पण तो राहून दे, ते भेटू सर. आधी इकडे भाजी भेटली आहे तर ते का पहिली ती भाजी पहिली काढता हो. हे बघा किती आहे भरपूर भाजीच भाजी आहे ती बघ. हा शबास,
बाबू काढ.
काढ. हे बघ, हे ती बघ, हे बघ किती आहे. इथे बघ खाली पण हे बघ खाली. हे बघा भारंग्याची भाजी भरपूर आमका भेटली. हा
आमची छत्री भरत आली.
छत्री पण भरली, छत्रीत काढला भाजी आणि त्या पिशवीत काढला भाजी.
हा,
तर ह्याच्यात पिशवीत कुरडूची भाजी काढला आणि ह्याच्यात भारंगीची भाजी.
जे कोणाला पाहिजे असेल तर लवकर या.
आणि अजून खयची भाजी शिल्लक आहे ती बघता आणि तसं आम्ही व्यवस्था करता.
तर आम्हाला हेमंत शेठ भेटला आहे, तर त्याच्याकडे आम्ही चाललो आहे इंटरव्ह्यूसाठी.
हां हां हां, दोन शब्द ऐका.
तर त्याचं दोन शब्द आहे का, त्यांच्या काय मान्य करताय, कुठं भाजी आहे, काय बोलताय?
बैलांचे मालक
चला चला चला. पाकऱ्या पाकऱ्या बैलाचे मालक लवकरच ते शर्यतीत उतरवणार पाकऱ्या बैलाला.
विकूच लवकर विकूच व्हा.
हा इकूचो. हा, तर ते विचारूया ते पाकऱ्या बैलाची किंमत किती रुपये हा.
हा, तुमचे दोन
खंय गेले?
आणि खणीवर पेवलाव आणि हई लाव भाजी
खंडीत गेले, तिकडे गेला होता.
हा,
काढू.
मला बुडचे पाणी किती आहे?
बेल मारायला उपयोग होता.
आता बघा आम्ही ह्या माळा केला इकडं दुधगावांच्या मळ्यात. आणि आता बघा हळूहळू इकडे सोनतळ पण उगावली हा. तर आता लवकरच फुलत आणि आता लवकरच आपले गणपती बाप्पा येणार. आणि आता हे इकडे भाजी शोधतात हा ना इकडे. तर आता हय पण आमका कुरडूची भाजी हवी हा. तर हय हा ती आमका माहीत होती. तर आता हय शोधता कुरडूची भाजी. तर हय पण भेटली, भरपूर भेटली हय. बघा एकच नंबर हा भाजी, कुरडूची भाजी, आयुर्वेदिक भाजी. आणि आता ह्यो काढता माणूस हा.
ही भाजी खाल्ल्यावर डॉक्टरची पण काय गरज नाही, सर्व आजार ठीक.
तो गावचोच माणूस हा.
ही बघा इकडे पण मस्त आहे, वेगवेगळ्या कलरची कलरफुल भाजी आहे एकदम, लाल, निळी, हिरवी अशा प्रकार प्रकारची भाजी आहेत. आमची पिशवी पण भरत दिली आहे. आणि इकडे छत्री पण फुल झाली.
पाचवी अडी आताच येईल
आणि आता तिकडे 5ची गाडी पण इली.
पण दाखवू दिसत नाही हा.
खाया काढा काढा पटापट. इकडे बघा भात लावणी चालू हा.
हा, तू व्हिडिओ बनव गणपतीवाल्यांची.
काडी बघ पुढं ते बघ किती हा.
हो, मी तसं बसून काढता भाजी.
बाबू पण तसलो आणि ह्यो पण तसलो ना.
पण लागले
इथं जास्त होती म्हणून बसलेला.
हे बघ
जायचे.
सगळीच भाजी हा फ्रीमध्ये भाजी. आमच्या कोकणात सगळा फ्रीमध्ये भेटता, फक्त रानात यायचा. तर बघा आता मी एवढी भाजी काढला आणि आता ह्यो म्हणता वैता गेलो, छत्री भरली.
छत्री भरली.
आणि इकडे बघा भाजीच भाजी हा. इकडे पण बघा,
काय एवढं चालताना
हे बघा. अरे बाब्या टाकून दे, भाजी नाही ती,
भाजी नाही.
पिशवीतली सगळी भाजी नाही काढलंच ती.
<laughs> काय काढला
ए
भैया?
ए पिशवीतली सगळी भाजी नाही मेल्या, कशा काढलं?
भाजीच काढला येडे.
आता हे बघा भाजी मोठीचा सनसनीत कुलकुलीत भाजी हा. ही भाजी आता तुम्ही खाऊन तर बघा एकदम टेस्ट भारीच लागणार. तर मोठ्या ह्याच्यात भेटले, मोठ्या पाण्यात जबरदस्त अशी भाजी.
सोबत रान पण गेलाय मित्रांनो, ते घरी जाऊन निवडायचं आणि काढायचं.
हां हां बघा छत्री तर आपली भरली, पिशवी पण भरता आपण, तो चेपून चेपून भरता, त्या पाय जागा हा काढ ती काढ सगळी.
हो.
इथंची
मग काढ दुसरी छत्री काय या बाब्या, तुझी छत्री ही बघ या,
ओ मंडळीनो बघा,
आणलं नाही.
तूच मागला होतो.
कोक
कोको मुळे मुळे आमका भेटले, ते पण पिशवीत टाकले.
हां हे का म्हणतात मुळे, मुळे पण भेटले आमका इकडे. ही पण भाजी हा मुळे उकडायचे आणि भतूरला मास्टा काढून त्याचा
हा आणि काय
मस्त
कालाने एक नंबर होता. तर हे का मुळे बोलतात.
कोके
ओके, तर बाबलो एका मुळे म्हणता आणि बाबो त्याका कोके म्हणता. आणि तुम्ही काय म्हणता असं तुम्ही सांगा,
कमेंट करू.
कमेंट करून सांगा. हे तर काय खुळे होत पण म्हणून ते का म्हणतात मुळे. हे बघा असा भेटता पाणी आत दिसता काय बघा. हे बघा सगळं इकडे हिरवी हिरवी गार अशी भाजी हा, सगळीकडे भाजीच भाजी. खंय पण नजर मारा आणि हवी तेवढी काढा आणि घेऊन जावा
मी मध्ये
फ्रीमध्ये. तर बाबूला म्हणता मी बाब्याक देईन, कारण बाबो याचा दोस्त हा. किती महिने राहिलो तुझ्याबरोबर?
4 महिने
हां बाबो याच्याबरोबर 4 महिने राहिले. आणि आता आता बाबू जायचं मुंबई, मग कसं वाटत? एकदम बेकार वाटणार मग आता
बेकार वाटणार.
बाब्याची आठवण येणार.
बाहेर परत गावी कधी येणार?
बघ धर, बाबू नाही काय बोलत नाही.
हा गणपतीत येणार,
बाबू म्हणता गणपती घेणार. माझा परत एका महिन्यात परत बाबू परत येणार गणपती.
परत भाजी काढायला येणार.
चला आता.
हा, बाब्याची बिस्किट कंपनी हा. तर बाबू त्या बिस्किट कंपनी जवळजवळ मालकच हा. त्याका सुट्टी बिट्टी भरपूर भेटतात होय.
4 महिने सुट्टी भेटली.
हा, 4 महिने का सुट्टी भेटली. आणि आता जाऊन तो बिस्किट परत बनवणार, कारण जुनो असो प्लेयर हा तो कंपनीतलो, त्याका अनुभव जास्त हा. मशीन बिशीन ह्यो चालवता बऱ्यापैकी, त्यामुळे त्याका सुट्टी भेटता. हुशार झालो हा. किती वर्ष काम केलं थंय?
2.
2 वर्ष काम केला बिस्किट कंपनीत, त्यामुळे त्याका आता सुट्टी भेटता.
तिथं काय दिसता बघ.
मॅनेजर.
एवढं येतात तो बघ, तेवढे आधी छत्री घेऊन बाबा बघ.
आणि आता तिकडे पाऊस पण जोरात येता आणि भाजी पण आमका बऱ्यापैकी भेटली या. आणि आता बाबलो म्हणता पावसात घाबरून आधीच जाऊया आपण.
अरे छत्री दाखव, छत्री विसरलो घेऊ.
नाही हय छत्री ठेवलं होतं ती पहिले घेतो. पावसाची आठवण झाली म्हणून, पाऊस येता म्हणून छत्रीची आठवण झाली, म्हणून आता ही छत्री भेटली. तर भाजी बघा काढला तरी पण अजून हय भरपूर हा. ही काय सपणार नाही भाजी.
भरपूर आहे, दाबून दाबून भरले.
हे बघा, चला हे चालले घराच्या दिशेन. कुरडूची भाजी आणि भारंगेची भाजी अशा 2 प्रकारची आम्ही भाजी काढला. आणि व्हाळात होता अळू, ता काढला नाही अजून हांव. तर बघूया हे काढतोच की नाही ता, नाही तर घराक जाऊया. आत्ता बघा बाबो इकडे अळू काढता. या अळूचा एकच नंबर लागता सगळ्या भाजीत, तर नादच खुळा म्हणजे अळू. आता इकडे बाबो काढता. या बघा कसा दिसता बघा जबरदस्त.
तिथं
तर ह्यो बघा रिगोन रिगोन काढता अळू. इकडे बघा भरपूर असत, भरपूर अशी भाजी हा. या बघा हे भरपूर हा. आणि बारका बारका अजून येता पण हा, ह्यो काढता पण हा.
कोणाला कोयता आणला म्हणून.
तोरा कोयता हल्ला नाही म्हणून जरा तोडू जरा जड पडतात, तरी काढला नाही एवढी. काढ काढ मोठी मोठी. तर आता मी तो इकडे फेरी मारतोय. आता बघा भाजी घेऊन आम्ही चाललो घराकडे. तर ह्या छत्रेत हा कुरडूची भाजी आणि त्याच्या हातात हा अळू उजव्या हातात आणि डाव्या हातात
कुरडूची भाजी
भांडक्याची भाजी.
भारग्याची भाजी.
वांग्याची भाजी.
हा, तर अशा प्रकारचे 3 प्रकारचे आम्ही भाजी काढला आहो. आणि आता हे भाजी घेऊन आम्ही जातो आहो घराक. आणि ह्यो आता पक्षी पण मस्त की म्हणू लागलो हा. पाऊस आहे, आवाज तर एक नंबर येता. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
लाईक करो, शेअर करो.
हा.